shree swami samarth प्रकट दिन सोहळा. या सोहळ्याच्या दिवशी श्री स्वामी चरिसारामृतचं हवनयुक्त पारायण झालं. त्या पारायणाचे काही दृश्य. shree swami samarth. मान्यवरांनी केलेलं हितगुज आणि भव्य संख्येने आलेले सर्व सेवेकरी. तुम्हाला व्हिडिओमध्ये या प्रत्येकांची ओळख करून दिली जाईल.
सरस्वती कुरवपुरची अंबिकाई झाली अंबा भवानी. कारंजा या नगरातील ऐका तिची कहाणी. कुरवपुरची अंबिकाई झाली अंबा भवानी. कारंजा या नगरातील ऐका तिची कहाणी. हे हो शंकराच्या प्रदोषात रक्त तिला पावलं हो. शिवव्रती माधवाची पत्नी ती झाली हो. पूर्व पुण्याई फळाला आली, पुत्र रत्नाची खाण मिळाली. जन्मताच बाळकाचा ओंकार हा उच्चार, अहो जन्मताच बाळकाचा ओंकार हा उच्चार. गाणगापुरी मठ त्याचा नरहरी असा, अहो गाणगापुरी मठ त्याचा नरहरी असा. स्वामी समर्था हो तुमचा महिमा कसा, स्वामी समर्था हो तुमचा महिमा कसा. समर्थ समर्थ ग स्वामी समर्थ, समर्थ समर्थ ग स्वामी समर्थ. चैत्र शुद्ध द्वितीयेला अश्विनी नक्षत्राला, 1149साला पंजाबीच्या निजामाला. 8 वर्षे बालमूर्ती भूमी दुभंगून आली. दत्त प्रभूचे स्वरूप 900 वर्षे अवतरली. धर्मशास्त्रा टिकविण्या कलियुगीची संस्कृती, श्री स्वामी समर्थांची किती सांगावी महती. परब्रह्मात लीन होई हो, परब्रह्मात लीन होई ज्ञानी माणसा. स्वामी समर्था हो तुमचा महिमा कसा, स्वामी समर्था हो तुमचा महिमा कसा. तेजाचा पुतळा फिटले महाराज, ठेविले तुळशी घरावर ठेविले.
तुळशी पत्र कोणा कुटील निकेसा मम कार्य नाही ठाव. गुरु चरणी लीन दाव आर्त पीडित दुःखी जीव. त्यासी देई हिम्मत आणि धैर्य. विनामूल्य उपाय धन्य धन्य स्वामी कार्य. नरसोबाच्या संगमी हो आले गुरुपद घेण्या श्रीपाद श्री वल्लभ महाराज. स्वामी बैसले शेजारी तान भूक हरली हो. आरती मंत्र पुष्पांजली तेजाचा हा आविष्कार. विश्वरूप दर्शन दिले परमात्मा असा. अहो विश्वरूप दर्शन दिले परमात्मा असा. swamisamarth हो तुमचा महिमा कसा. swamisamarth हो तुमचा महिमा कसा. आली मोरे दादांची स्वारी हो. आली मोरे दादांची स्वारी सह्याद्री पर्वतावरी त्र्यंबकेश्वरी मैया गोदावरी दिंडोरी हे गाव नाशिक जिल्ह्याचा असे इथे भाग. दुःखी जीवांचं संजीवन नाव जीजी. दुःखी जीवांचं संजीवन नाव जीजी. त्र्यंबक ज्योतिर्लिंगात दत्तप्रभू अवतरले जीजी. दत्तप्रभू अवतरले जीजी. सप्तशृंग गडावर माता पार्वती आली हो जीजी. पार्वती आली हो जीजी. अशा पुण्यभूमीत एक चमत्कार झाला हो जीजी. चमत्कार झाला हो जीजी. चमत्कार झाला हो जीजी. चंद्रभागा माईच्या पोटी खंडेराव आला हो जीजी. खंडेराव आला हो जीजी. खंडेराव आला हो जीजी. राक्षसाचा संहार करणार महादेवाचा हो अवतार. राक्षसांचा संहार करणार महादेवाचा हो अवतार. शंकराचार्यांनी गुण गाव अर्धनाद त्यांचं ठाव. कुलदेवी कुलधर्म करावा देश भवानीचा. देश भवानीचा. सद्गुरु चरणी लीन झाला भक्त रामाचा. जी जी र जी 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 र जी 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 र जी. विश्वातील या चैतन्याचा चाले वारसा. अहो विश्वातील या चैतन्याचा चाले वारसा. swamisamarth हो तुमचा महिमा कसा. swamisamarth हो तुमचा महिमा कसा. swamisamarth गुरुमाऊलीचे गुण गाया, शब्द अपुरे पडतील राया, संत माऊलीचे गुण गाया. हे हे हा. मंदिर म्हणजे दुख्या शांत जीवाचं धीर देण्याचं एक मंदिर. आध्यात्मिक प्रशिक्षण केंद्र, त्यात बाल संस्काराची भर, बाल संस्काराची भर. हो, swamisamarth महाराजांचा प्रचार प्रसार हे जीवनाचं सार, जीवनाचं सार, जीवनाचं सार. ऐका, जीवनाचं सार ज्याला कळ, अध्यात्माची आहे तळमळ, दूर होती सार अडथळ, मोक्षाची खाण त्याला मिळ, माऊलींनी घातली ओघळ, shree swami samarth जपमाळ. संस्काराच्या पायावरती सरगड जीवन जगती हो, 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 हो. शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी तुझी माऊली झटती.
हा आनंद सोहळा आपल्याला कुठेही बघायला मिळणार नाही. त्यामुळे shree swami samarth सेवा केंद्रामध्ये नक्कीच जाऊन तुम्ही सेवा करा. लवकरच स्वामी पुण्यतिथीनिमित्त सप्ताह सुरू होणार आहे. तर या सप्ताहाला आपण जास्तीत संख्येने जाऊन स्वामींची सेवा करण्याचे आणि आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे आहेत. shree swami samarth हा प्रकट दिन सोहळा तुम्ही नक्कीच बघून तृप्त झाला असाल. shree swami samarth, shree swami samarth, shree swami samarth. स्वामींची पालखी पाहू शकता. स्वामींच्या पालखीच्या भोवती एक रिंगण केलं आहे. प्रकट दिना दिवशीचा हा अद्भुत सोहळा. shree swami samarth.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.